हाय फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत उदगीरमधील गणपती विसर्जन सोहळा. तुम्हाला सगळे व्हिडिओ दाखवते मी, सगळे गणपती दाखवते, फक्त व्हिडिओ हा पूर्ण बघा. तर आज आपला पहिला गणपती आहे मानाचा आजोबा गणपती. तुम्हाला माहितीच आहे मानाचा हा पहिला गणपती आहे. कुठे असतो, कुठे बसतो हा गणपती तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर डेकोरेशन वगैरे किती सुंदर केलेलं आहे. तर त्यासच मानाचा हा दुसरा गणपती आलेला आहे, तुम्ही बघू शकता. मानाचा दुसरा गणपती जागृती गणपती मंडळ सराफ लाईनचा हा दुसरा गणपती आहे. तर तुम्ही बघू शकता त्यांनी पण खूप सुंदर आपापल्या परीने प्रत्येक जणाने डेकोरेशन आपल्या लाडक्या बाप्पाला पाठवण्यासाठी खूप सुंदर तयाऱ्या केलेल्या होत्या. तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये बाप्पाची मूर्ती किती सुंदर दिसते. तर हा आहे आपला मानाचा तिसरा गणपती. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा नवभारत या मंडळाचा हा गणपती आहे. हा कुठे बसतो ते कमेंटमध्ये सांगा. बॅनर नका वाचू. हा गवळी गणपतीचं गवळी गल्लीचा गणपती असतो. हा मानाचा तिसरा गणपती आहे. अगदी गुलालमय वातावरण झालेलं होतं. तर तसंच त्याच पाठोपाठ निघालेला आहे मानाचा चौथा गणपती. आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकता वयोवृद्ध सुद्धा इतकं सुंदर नाचत होते. आयुष्याचा आनंद घेणं कशाला म्हणतात तर तुम्ही इथे बघू शकता. आयुष्य इतकं सुंदर आहे, जगण्यासाठी आहे, ते आनंद घेण्यात तयार मग्न असे हे होते. बाल गणेश मंडळ वर्ष पंचावन्नवे असं ह्या मंडळाचं म्हणणं होतं. आणि तुम्ही बघू शकता सुंदर अशी सुबक अशी मूर्ती आहे गणपतीची, खूप सुंदर. आणि छोटे कलाकार म्हणल्यासारखं छोटे लेकरं तर असतातच स्वीटचे, आणि बाप्पाला ते खूप प्रिय असतात. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये खूप सुंदर आहे मूर्ती, इतकी सुबक आहे की तिला डेकोरेशनची गरजच नाही. एकदम छान अशी गणपतीची मूर्ती. त्यानंतर आपला येतो मानाचा पाचवा गणपती. तुम्ही बघू शकता यात त्याच्यानंतरचे जे गणपती आहे हा आहे जनता गणपती. यांनी गंधर्वराज पथक सुद्धा ढोल वाद्यासाठी लावलेले होते, पण ढोलवाले तरी किती वाजवतील, थकले होते वाटतं म्हणून थांबलेले थोडे. आणि त्याच्यानंतर आला हा आपला गणपती, किती सुंदर आहे. तर व्हिडिओमध्ये दिसत आहे तसंच हा गणपती इतका सुंदर सुबक, डेकोरेशन जरी साधं केलं असलं तरी ती मूर्ती इतकी सुंदर होती ज्याला डेकोरेशनची कशाचीच गरज नाही. बाप्पा इतका गोड दिसत होता या मूर्तीमध्ये, इतका गोड चेहरा होता. तुम्ही झूम करून दाखवलं मी तुम्हाला, खूप सुंदर. हे शेषनाग धारण केलेला बाप्पा, इतकी सुबक मूर्ती आहे. खरंच ही मला माहिती नाही कोणत्या गल्लीची आहे किंवा कुठं होती, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला माहिती असेल तर. हा सुंदर आणि गोड दिसणारा बाप्पा जो आहे कोणत्या गल्लीचा आहे. शंकरप्पा मठाच्या येथला इच्छापूर्ती गणेश, याला विसरून कसं चालायचं. इतका सुंदर आणि बाप्पाचं मनमोहक रूप आणि त्यांच्या वडिलांच्या पप्पाच्या जागी बाप्पाच्या पप्पाच्या जागी बसलेले शंकराच्या रूपातली मूर्ती होती. सगळ्यात महत्त्वाचा म्हणल्यासारखं खूप सुंदर उदगीरचं आकर्षण असलेले नवभारत व्यापारी गणेश मंडळ यांचा गणपतीचे आगमन झालेले आहे. इतका सुंदर सुबक गणपती, दागदागिन्याने भरपूर अशी मूर्ती आणि इतकं सुंदर डेकोरेशन की मन असं भारावून झालं. बाप्पाला असं वाट लावण्यासाठी असं अश्रू येतील इतकं मनमोहक रूप बाप्पाचं. तरी बाप्पाला हा निरोप देतानाचा शेवटचा व्हिडिओ. बाप्पा पुढच्या वर्षी लवकर यायचं असं प्रत्येकाच्या मनात भावना होत्याच. तसंच हा व्हिडिओ बघत असणार तुम्ही, तुम्हाला काय वाटते की बाप्पा लवकर यावा आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर त्याच नंतर आजोबा गणपती झाला, मानाचा पहिला गणपती झाला, सगळं झालं. तर इथं बघा तुम्ही बँडच्या तालावर कसं नाचते. त्याचबरोबर ढोल ताशे कसं कसं होईल, इतका छान ढोल वादन होतं इतकं छान की मी ते एडिट करू शकले नाही, कारण असं मला मनमोहक असं वाटत होतं. ते ढोल वाद्य ऐकलं तरच मिरवणूक मिरवणूक वाटते आहे का नाही. कोणतेही वाद्य एखाद्या गाण्यामध्ये असं मला वाटलं, त्यामुळे हा खूप छान वाटलं. व्हिडिओ करायची गरज वाटलीच नाही मला. तुम्हाला माहिती आहे खुशी आजारी असल्यामुळे तरी मी तुम्हाला जास्ती न दाखवता थोडक्यातच दाखवणे, कारण तिची तब्येत ठीक नसल्यामुळे तुम्हाला यावर्षी मी जास्त दाखवू शकले नाही. हा जय गणेश म्हणून जो आहे तो आलेला आहे आपला श्रीमंत व्यापारी गणेश मंडळाचा गणपती, जो की आपल्याला म्हणता येईल दगडूशेठची कॉपी आहे. इतका सुंदर सुबक गणपतीची मूर्ती असते यांची, देखावा छान असतो, खूप सुंदर असं असते यांचं पण. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर फुलांनी सजवलेलं डेकोरेशन केलेलं आहे. आणि हाही आपला बाप्पा खूप सुंदर दिसत आहे. व्यापारी गणेश मंडळ गौरक्षणासाठी पण खूप कार्य करतं असं मी ऐकलं आहे. तरी तुम्ही बघू शकता उदगीरमध्ये पाहण्यासारखा हा एक सुंदर गणपती आहे.
तर त्याच्यानंतर हा ह्याला छोटासा एक गणपती आला. त्याच्यानंतर आम्ही थेट पोहोचलो शिवाजी चौकामध्ये. तुम्ही बघू शकता जिवंत देखावे जे असतात किंवा याला काय म्हणतात ते मला माहिती नाही, पण इतकं सुंदर हसून हसून पोट दुखणे इतकी कॉमेडी होते. खूपच सुंदर असा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न केला. यांच्यासोबत गर्दी असल्यामुळे तितकंच नाही जमलं. तर बहुतेक हे नाईक चौकाच्या गणपतीच्या पुढचे होते आणि वाद्यपथक पण होतं इथे खाली दाखवल्यासारखं खा मी म्हणता येईल, पण खालच्यापेक्षाही सुंदर असं वाद्यपथक यांनी केलेलं आहे. नाईक चौकातला गणपती होते, यांचं वाद्यपथक तुम्हाला दाखवते मी, लातूरचेच होते हे पण खूप सुंदर. आणि हे जे देखो इतके सुंदर, अक्षरशः खुशी आजारी असल्यामुळं ती यांना घाबरत होती, त्यामुळे मला तेवढं जावं जवळ जाऊन असं नाही करता आलं, कारण ती सोबतच होती. तुम्ही बघू शकता हे तीन देव आहेत आपले, नरसिंहस्वामी आणि कालिका माता आणि दुसरे एक माता आहे तसे. पण हे जे जोकर होते इतकं हसवलं यांनी, अक्षरशः खूप खूप पोटदुखीपर्यंत हसलो आम्ही काल. इतकं सुंदर यांनी बघा केस नाही तर कंगव्याने विसरतोय हा, खूपच मस्त. हे जोकर इतकं क्यूट दिसत होते, ती मूर्ती दिसण्यासारखं, मूर्तीच म्हणता येईल किंवा काय म्हणता येईल, ड्रेसिंग म्हणता येईल. हे कॉमेडी दोघं तर इतकी कॉमेडी करत होते, खूपच सुंदर. तुम्ही बघू शकता तो तोंड कसं लपवतोय, एकदम भारीच होते ते. आणि अशा प्रकारचं जे देखावा सादर करणं तेच तेच बघण्यापेक्षा खूपच सुंदर कन्सेप्ट आहे असं मला तरी वाटतं. तर उदगीरकरांनो तुम्ही सांगा कोण कोण पाहायला हा देखावा, आणि बाकीच्यांनी जे बाहेरून बघतायत ते माझ्यामार्फत तर पाहतीलच. आणि माझ्या व्हिडिओ जर आवडत असेल तुम्हाला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहीन. प्रत्येक सणाचे, फेस्टिवलचे, गावाकडचे व्हिडिओ जे काही असतील ते सगळे मी तुम्हाला दाखवते. जोकरचे दोन दात बघा किती सुंदर दिसतोय हा मामा बघा, म्हणजे हा काय म्हणता येईल ते आठवतच नाही. ते एकमेकांना छेडत होते, त्याचे नाक पडते, त्याचं टकलीला हलते, असं वेगवेगळं ते म्हणते शहनशाह असा म्हणत होता तो, हात फिरवून डोक्यावर. खूपच भारी वाटत असते ते. आणि हे बघा यांनी जे आहेत आपले मुखवटे उतरून ठेवले होते, कारण त्यांनाही भरपूर ओझा असेल ना त्या कॉस्ट्यूमचं, जे की घेऊन फिरणं. यांचे तर ठीक आहे चला छोटेसे होते, पण त्यांचे कॉस्ट्यूम खूपच मोठे मोठे असल्यामुळे त्यांनी थोडा वेळ उतरून ठेवले. म्हणजे साईडला थांबलेले आहेत मुलं जे आहेत तेच त्या कॉस्ट्यूममध्ये होते. खुशीला तरी सांगितलं तरी ती रडतच होती, मला नको त्यांच्याकडे भीती वाटते असं म्हणत होती. त्याच्यामुळे मग मी म्हणलं ठीक आहे असू दे, आता तुला मी गणपती दाखवते. तर हा आलेला आहे नाईक चौकाचा राजा. खूपच सुंदर सुबक मूर्ती आणि डेकोरेशन सुद्धा खूप सुंदर केलेलं त्यांनी. तुम्ही बघू शकता मूर्ती इतकी छान आणि अगदी हसमुख होती जे तुम्ही पाहतच राहावं. सगळ्यात मोठं डेकोरेशनपेक्षा आपल्याला महत्त्वाचं काय आहे बाप्पा. तर बाप्पा चाललाय याचं दुःख पण होतं आणि आनंदही होता की बाप्पा चाललाय तर येईल ना परत, लवकर येईल बाप्पा, लवकर ये असंच म्हणत होतो आम्ही. तर ते बघा ते एस टी महामंडळचे कर्मचारी तर वेगळ्या धुंदीत होते, मध्येच डान्स वगैरे करत होते एस टीतच.
तर हा आला आहे लास्ट म्हणता येईल माझ्या व्हिडिओमधला, असं नाही, रुको जरा सबर करो म्हणल्यासारखं. हा अप्पाराव चौकातला गणपती आहे आणि मी तुम्हाला दाखवते शिवाजी चौकामध्ये, सॉरी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहे. तर महाराजांमुळेच हा आपल्याला हा दिवस दिसतोय असं मला म्हणायचं होतं. तर शिवछत्रपती चौकामध्ये आलेले ही रॅली होती, मिरवणूक होती, विसर्जन मिरवणूक होती, जे तुम्ही बघू शकता माझ्या व्हिडिओमध्ये. ही अप्पाराव चौकातले होते. त्याच्यानंतर आपण पुढे निघालो तर आपल्याला वाटेत आनंद बाल गणेश जो की असतो चांभार सोसायटीचा गणपती असतो, शेतकी निवासकडे जाताना तो तुम्हाला दिसून जाईल. खूप छान होतं त्यांचंही साधं सिंपल डेकोरेशन आणि बाप्पाची मूर्ती खूपच मोठी आणि सुबक अशी होती. त्याच्यानंतर आला आडत लाईनचा राजा, म्हणजे शेतकऱ्यांचा व्यापाऱ्यांचा राजा जो आहे, सगळ्यांच्या मनावर राज्य करतो असा हा गणपती होता. खूप सुंदर त्यांचा देखावा पण होता, ते तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि हा लास्ट not the list म्हणल्यासारखं शेवटचा पण नव्हता, पण माझ्या व्हिडिओमध्ये शेवटचा म्हणण्यात येईल मोठा असा समतानगरचा राजा यांचे एक खूपच सुंदर देखावा केलेला, इतकी छान मूर्ती, सुबक मूर्ती, प्रत्येकजण आनंदात होते, प्रत्येकजण आपापला भाव दाखवत होते. खूपच सुंदर डेकोरेशन म्हणता येईल आणि मोठ्या प्रमाणात केलेलं डेकोरेशन होतं यांचं, खूपच अफलातून. त्याच्यानंतर इथे डी जे होता आणि हा शेवटचा महा भागीरथी मंगल कार्यालयाच्या जवळ बसतो हा गणपती. आवडला तर.